ज्या दिवशी सूर्याची पहिली किरणे पृथ्वीवर पडली होती तो दिवस म्हणजे रथसप्तमीचा दिवस. रथसप्तमी दोन नावांनी ओळखली जाते, अचल सप्तमी आणि भानुसप्तमी. या भानुसप्तमीचे किंवा रथसप्तमीचे खास वैशिष्ट्य म्हणजे या दिवशी सूर्यदेवाचे पूजन केले जाते त्याच्या सात घोड्यासोबत आणि रथासोबत. याचे महत्त्व काय आहे तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलंच आहे. आज रथसप्तमीचे विधिवतपणे पूजन कसे करावे, त्यासोबतच सूर्याच्या बारा रूपांचं पूजन, मंत्रजाप याविषयीची माहिती बघणार आहोत. तर त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण रथसप्तमीचा दिवस असं म्हणतात की हा दिवस रिद्धी सिद्धी, धन संपत्ती, आरोग्य, पापातून मुक्ती आणि मोक्षाकडे नेणारा हा दिवस आहे. या दिवशी असं म्हणतात की सूर्यनारायणाच्या पहिल्या किरणांना जर तुम्ही जल अर्पण केलं, अर्घ्य अर्पण केलं तर तुम्हाला मोक्षाची प्राप्ती होते. आता काय आहे सत्य आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मंडळी, विभूती दर्शनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. ब्रह्मयोग आणि भरणी नक्षत्रात रथसप्तमी साजरी केली जाते. रथसप्तमीच्या दिवशी ब्रह्मयोग जुळून येत असतो आणि भरणी नक्षत्रात हा दिवस येतो. आणि हिंदू पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीला हा दिवस येतो. यावर्षी सप्तमी तिथी ही पंधरा फेब्रुवारीला सकाळी दहा वाजून बारा मिनिटांनी सुरू होणार आहे आणि सोळा फेब्रुवारीला सकाळी आठ वाजून चौपन्न मिनिटांनी समाप्त होणार आहे. म्हणून रथसप्तमीचा दिवस हा सोळा फेब्रुवारीला शुक्रवारी साजरा करण्यात येत आहे. पद्मपुराणामध्ये सांगितल्यानुसार या दिवशी पहिल्यांदा सूर्याची किरणे पृथ्वीवर पडली होती आणि त्यामुळे या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करून सूर्याला अर्घ अर्पण करण्याची फार पूर्वीपासूनची परंपरा आहे. पूर्वीच्या काळी लोक ब्रह्ममुहूर्तावर नदीवर स्नान करत होते आणि नदीच्या तीरावरूनच सूर्याला अर्घ अर्पण करत होते. मोठी महापूजा करण्यात येत होती. तसेच या दिवशी दानपुण्य केले जात होते आणि तिळाचे दान या दिवशी विशेष होते, कारण मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत तिळाला विशेष महत्त्व आहे. या दरम्यान काळ्या तिळाचा उपयोग खूप जास्त केला जातो आणि काळे तीळ किंवा तिळाचा तेलाचा उपयोग जास्त करून हे दान सुद्धा केले जाते आणि वेगवेगळ्या मंदिरामध्ये काळे तीळ दान करतात, गोरगरिबांमध्ये काळे तीळ दान करतात. असं म्हणतात की जर तुम्ही काळे तीळ रथसप्तमीच्या दिवशी दान केले तर तुम्हाला तुमच्या ज्या समस्या असतील तर त्या सर्व दूर होतात आणि तुम्हाला पापातून मुक्ती मिळते. आता पापातून मुक्ती मिळते म्हणजे काय, तर जाणून बुजून केलेल्या पापातून आपल्याला किंवा कोणालाच मुक्ती मिळत नाही, तर आपल्या हातून कळत न कळत झालेल्या चुका, झालेले पाप यातून मुक्ती मिळते. म्हणून आपल्या हिंदू धर्मामध्ये असे बरेचसे दिवस आहे ज्या दिवसावर दानपुण्य करण्याचे महत्त्व आहे. एकादशीला दान करावे, संक्रांतीला दान करावे, नवरात्रीमध्ये दान करावे. नवरात्रीमध्ये विशेष म्हणजे कुमारिकांना भोजनदान दिलं पाहिजे आणि त्यांच्या आवडीच्या ज्या वस्तू आहेत त्यांना अवश्य दान दिल्या पाहिजे. हिंदू धर्मामध्ये कुमारिकांना माता लक्ष्मीचं रूप म्हणून त्यांचं पूजन केले जाते आणि अशा वेगवेगळ्या मुहूर्तावर दानपुण्य केल्यामुळे आपल्या हातून कळत न कळत झालेल्या चुकांची आपल्याला क्षमा मिळत असते. म्हणूनच असं म्हणतात की आपल्याला दान पुण्य केल्यामुळे पापातून मुक्ती मिळते. त्यापैकीच एक दिवस म्हणजे रथसप्तमीचा दिवस आहे आणि यावर्षी रथसप्तमीच्या दिवसांमध्येच गुप्त नवरात्र सुद्धा आलेली आहे. तर गुप्त नवरात्रीचे काही खास उपाय मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेला आहे, अवश्य उपाय करा. कारण माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अनेक जण वेगवेगळे उपाय करतात, मात्र गुप्त नवरात्रीला जे उपाय करतो आपण ते सिद्ध होतात आणि त्याचा लवकर फळ मिळते. उपाय कसे करायचे आहे तर व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता. लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी, यशप्राप्तीसाठी, कीर्तीप्राप्तीसाठी, संतान प्राप्तीसाठी किंवा मग आपल्या आयुष्यामध्ये मनुष्य जीवनामध्ये आपण वेगवेगळ्या संकटांमध्ये फसत असतो, तर त्या संकटांमधून बाहेर काढण्याचं काम आपल्याला सूर्यदेव करतात. सूर्यदेव हा प्रत्येक मनुष्य जातीचा आत्मा आहे, मग ती स्त्री असो किंवा पुरुष असो. तर ज्योतिष पंचांगानुसार सूर्यदेव हा आपल्या मनुष्य जातीचा आत्मा आहे आणि तो एक नंबरचा ग्रह म्हणता येणार नाही, पण ज्योतिषशास्त्राने सूर्याला ग्रहाची उपाधी दिलेली आहे, यासोबतच राजाची उपाधी सुद्धा दिलेली आहे. कारण ग्रहांमध्ये सर्वश्रेष्ठ जो ग्रह असेल तो सूर्य आहे आणि त्यानंतर चंद्र. तर सूर्य आणि चंद्र हे मनुष्य जातीवर खूप प्रभाव टाकत असतात आणि त्यानुसारच आपले जे रोजच्या जीवनातील कार्य आहे तर ते घडत असते. आता हा ज्योतिषशास्त्राचा विषय आहे, पण सूर्याची बारा नावे काय आहेत आणि त्या बारा रूपांचं पूजन रथसप्तमीला आपल्याला करायचं आहे. पूजन कसं करायचं आहे त्या आधी जाणून घेऊया. सूर्याची ती बारा रूपे कोणती आहेत किंवा सूर्याचे बारा नावे कोणती आहेत. सूर्याचं पहिलं नाव आहे मित्र, जगत मित्र. दुसरं आहे रवी, सर्वांना पूजनीय असा सूर्य. तिसरा आहे सूर्य, प्रवर्तक आणि संचालक, त्याचे अर्थ सुद्धा जाणून घेऊया. ती चौथा आहे भानू, तेज देणारा. पाचवा आहे खग, आकाशातून हिंडणारा. त्यानंतर पुषा, पोषण करणारा. त्यानंतर हिरण्यगर्भ, पोटात तेज असणारा. त्यानंतर मरीच, रोगनाशक. त्यानंतर आदित्य, सर्वाकर्षक. त्यानंतर सविता, सर्व उत्पादक. त्यानंतर अर्क, आदरणीय. त्यानंतर भास्कर, भास्कर म्हणजे प्रकाशमान. ही सूर्याची नावे आहेत आणि हे त्याचे अर्थ आहेत आणि सूर्याचे याच नावाचे मंत्रसुद्धा आहेत, जाणून घेऊया. पहिला आहे ओम मित्राय नमः, दुसरा ओम रविये नमः, तिसरा ओम सूर्याय नमः, चौथा ओम भानवे नमः, पाचवा ओम खगाय नमः, सहावा ओम पूष्णे नमः, सातवा ओम हिरण्यगर्भाय नमः, आठवा ओम मरीचये नमः, नववा ओम आदित्याय नमः, दहावा ओम सवित्रे नमः, अकरावा ओम अर्काय नमः, बारावा ओम भास्कराय नमः. तर ही जे सूर्याची नावं आहेत आणि हे सूर्याचे मंत्रसुद्धा आहेत. तर याच मंत्रांचा जाप करून तुम्ही सूर्यदेवाची आराधना करू शकता. तसेच ज्यावेळी आपण सूर्याला जल अर्पण करतो किंवा अर्घ्य अर्पण करतो तर त्यावेळी यापैकी कोणत्याही मंत्राचा जाप केला तरी चालतो. ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः या मंत्राचा जाप केला तरी चालेल. आता जाणून घेऊया की सूर्याचे पूजन कसे करायचे आहे. तर रथसप्तमीला सूर्याचे विशेष पूजन केले जाते. पूजन कशा पद्धतीने केले जाते तर पूजन हे आपल्या अंगणातील तुळशी वृंदावनाजवळ केले जाते.
तुळशी वृंदावनाजवळ सूर्याची प्रतिमा तयार केली जाते. मग गावामध्ये रांगोळी टाकून छान सूर्याची प्रतिमा तयार केली जाते. सूर्याचा रथ काढला जाते, सूर्याची सात घोडे काढले जाते आणि त्यानंतर विधीनुसार सूर्यदेवतेची पूजा केली जाते. सूर्यदेवतेला पूजा करते वेळी वस्त्र कोणते परिधान करावे तर पिवळ्या रंगाची वस्त्रे, केशरी रंगाची किंवा लाल रंगाची वस्त्रे परिधान करून हे पूजन करावं आणि स्त्रियांनी अवश्य आपल्या हातामध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्या घालाव्या. मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं आणि या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगत आहे की रथसप्तमीचे पूजन हे आपल्या कुटुंबासाठी, पतीसाठी, मुलबाळांसाठी केलं जाते. तर त्यामुळे स्त्रियांनी लाल रंगाची, केशरी रंगाची किंवा पिवळ्या रंगाची साडी घालून हे पूजन करावे. आता पूजनाच्या वेळी सूर्यदेवाला आपल्याला नैवेद्य दाखवायचा असतो आणि तो नैवेद्य खिरीचा असतो. खीर म्हणजे या दिवशी दूध उतू घातलं जाते. तर पूजनाजवळच एक छोटीशी मातीची चूल मांडावी आणि त्यावर दूध उतू घालावं आणि हाच नैवेद्य या दिवशी सूर्यदेवाला अर्पण केला जातो. या व्यतिरिक्त आपल्या घरी आपण या दिवशी जे भोजन बनवतो त्याचा सुद्धा नैवेद्य दाखवला जातो. दूध उतू घालण्यामागचं कारण काय आहे हा व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. अशा पद्धतीने आपल्या अंगणातील तुळशी वृंदावनाजवळ हे पूजन आपल्याला मांडायचे आहे. पूजनाची सोपीशी पद्धत आहे. त्याच सूर्यदेवतेला जी प्रतिमा आपण तयार केलेली आहे तर तिलाच फुलं अक्षदा वाहून तिचंच पूजन करावं. या दिवशी विशेषतः लाल रंगाचे किंवा तांबड्या रंगाचे फुलं सूर्यदेवाला अर्पण केले जाते आणि ज्यावेळी तुम्ही सूर्यदेवाला अर्घ अर्पण करता त्यावेळी सुद्धा सूर्यदेवाला तांबड्या रंगाची किंवा लाल रंगाची फुले अर्पण करावी. यासोबतच या पूजनामध्ये आपल्या घरातील सात प्रकारचे धान्य अवश्य ठेवावे आणि काळे तीळ पूजनामध्ये ठेवावे. त्यानंतर काळे तीळ नदीमध्ये प्रवाहित करावे किंवा पाण्यामध्ये, वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करावे आणि जे सात प्रकारचं धान्य आपण पूजनामध्ये ठेवतो त्या धान्याचं पीठ दळून आणावं आणि आपल्या घरातील सर्व लोकांनी त्याची भाकरी खावी, नाहीतर मग हे धान्य आपण गाईला अर्पण करावं. अशा पद्धतीने विधिपूर्ण सूर्यदेवाची पूजा करावी. त्यानंतर सूर्य चालिसा आणि सूर्याचे कवच याचं पठण करावं आणि सर्वात शेवटी सूर्यदेवाची आरती म्हणून सूर्यदेवाला प्रार्थना करावी की हे सूर्यदेवा, तू या पृथ्वीला चालवणारा राजा आहेस, तर त्यामुळे या पृथ्वीतलावर जेवढेही जीवजंतू तुझ्या प्रकाशाने प्रकाशमान होत आहे आणि आम्ही मनुष्य जीवन तुझ्या प्रकाशाने, तुझ्या तेजाने आमचं जीवनसुद्धा चालू आहे आणि आम्हाला आमच्या शेतातून जे अन्नधान्य मिळते ते तुझ्याच कृपेमुळे मिळते. त्यामुळे तुझी कृपादृष्टी सदा सर्वदा पृथ्वीवरील सर्व जीवजंतूवर राहू दे आणि आमच्यावर सुद्धा राहू दे. अशा प्रकारची प्रार्थना करून रथसप्तमीचे पूजन संपन्न करावे. रथसप्तमीला विशेष म्हणजे दूध उतू घालण्याची परंपरा आहे. तर दूध उतू घा कसं घालतात तर याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही नक्की जाऊन बघा. त्या व्हिडिओमध्ये मी दूध उतू घालण्याची संपूर्ण शास्त्रोक्त पद्धत तुम्हाला सांगितलेली आहे. तर या व्यतिरिक्त रथसप्तमीला आणखी कोणते कार्य केले जातात तर रथसप्तमीला स्त्रिया एकमेकींना वाणं देतात, हळदी कुंकू करतात.
ज्यांचं हळदी कुंकू राहिलं असेल अशा स्त्रिया रथसप्तमीचा हा शेवटचा दिवस असतो म्हणून या दिवशी एकमेकींना वाणं देतात आणि हळदी कुंकू देतात. तसेच ज्यांचं बोरनाण राहिलं असेल तर असे लोकसुद्धा रथसप्तमीचा शेवटचा दिवस असतो म्हणून या दिवशी बोरनाण करतात आणि तिळव्याचे कार्यक्रम राहिले असतील तर तिळव्याचा कार्यक्रमसुद्धा रथसप्तमीच्या दिवशी केला जातो. अशा पद्धतीने आपल्या हिंदू धर्मामध्ये रथसप्तमीला सूर्यदेवाचे पूजन केले जाते. सूर्यदेवाच्या बारा रूपाचे पूजन अवश्य आपल्याला या दिवशी करायचे आहे. बारा रूपं कोणती आहेत तर तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलीच आहे. त्या बारा रूपांचं नाव घेऊन त्या बारा रूपांचं पूजन करायचं आहे. आणि सूर्यनारायणाचं व्रत हे महाव्रत असते तर त्यामुळे प्रत्येक सवाशिणींनी हे व्रत अवश्य करावं. तसा तर पौष महिन्याच्या अमावस्येपासून हे व्रत सुरू होते आणि रथसप्तमीपर्यंत चालते. पण तुम्हाला जर शक्य होत नसेल या सात ते आठ दिवसामध्ये व्रत करणे तर रथसप्तमीचं हे महाव्रत असते तर त्यामुळे प्रत्येक सवाशिणींनी हे व्रत आपल्या घरासाठी, आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीसाठी, मुलबाळांसाठी, कौटुंबिक सौख्यासाठी अवश्य करावं. कारण यामुळे सूर्यदेवाची कृपा प्राप्त होते. आणि जर तुम्हाला सूर्यदेवाचं बल, तेज प्राप्त करायचं असेल तर हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो. आणि आपल्या कुंडलीमध्ये जर सूर्यदेव कमकुवत असेल तर या व्रतामुळे सूर्यदेव बलवान होतो आणि आपल्याला सूर्यदेवाची कृपा प्राप्त होते. तर आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला असेल, व्हिडिओला लाईक केलं असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं असेल. तर नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत लवकरच भेटू. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. रथसप्तमीविषयीची जर संपूर्ण माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर आपल्या चॅनलवरती मी बरेचसे व्हिडिओ टाकलेले आहे आणि तुम्हाला जर आणखी काही प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंट्स करून विचारू शकता. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देण्याचा मी नक्की प्रयत्न करेल.